Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ नववा समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. saravsanch सदतीस आपला पूर्ण झालेला आहे. आज आपण saravsanch अडतीस पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? पंधरा मजुरांना किती दिवस लागतील? तर आपल्याला पाच मजुरांना बारा दिवस लागतात ही माहिती दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला हे गणित सोडवायचं आहे. चला तर मग पाहूया. दिलेल्या माहितीनुसार पाच मजुरांना बारा दिवस लागतात, म्हणजे बारा ही संख्या पाचच्या पटीतील नाही, म्हणून मजुरांची संख्या व त्यांना लागणारे दिवस यांचे प्रमाण व्यस्त आहे. परंतु मजुरांची संख्या व खुरपणी खुरपणी करण्यास लागणारे दिवस यांचा गुणाकार स्थिर आहे, म्हणून पाच मजुरांना खुरपणी करण्यास बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना खुरपणी करण्यास एक्स दिवस लागतील असे मानू. तर अशा प्रकारे आपल्याला आधी माहिती लिहायची आहे, त्यानंतर आपण हे गणित सोडवणार आहोत. तर काय होईल, सहा मजुरांना एक्स दिवस लागतील म्हणून सहा गुणिले एक्स बरोबर पाच मजुरांना बारा दिवस, म्हणून पाच गुणिले बारा. सहा गुणिले एक्स काय होईल, तर सहा एक्स बरोबर बारा पंचे साठ, म्हणून एक्स बरोबर साठ भागिले सहा, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला दहा. तर एक्स बरोबर दहा आपल्याला मिळालेला आहे, म्हणजेच सहा मजुरांना खुरपणी करण्यास दहा दिवस लागतील. तर सहा मजुरांना खुरपणी करण्यास दहा दिवस लागतील. मग पंधरा मजुरांना खुरपणी करण्यास वाय दिवस लागतील असे मानू, म्हणून काय होईल, तर पंधरा गुणिले वाय बरोबर, आता इथे आपण सहा गुणिले दहा हे समीकरण घेऊ शकतो किंवा पाच गुणिले बारा हे समीकरण सुद्धा घेऊ शकतो, कारण पाच मजुरांना बारा दिवस लागतात आणि सहा मजुरांना दहा दिवस लागतात. तर पंधरा मजुरांना किती दिवस लागतील हे आपण काढणार आहोत. तर आपण काय घेऊयात, सहा गुणिले दहा असे घेऊयात. तर काय होईल, पंधरा वाय बरोबर साठ येईल, म्हणून वाय बरोबर काय येईल, तर साठ भागिले पंधरा, म्हणून वाय बरोबर पंधरा चौक साठ, म्हणजे वायची किंमत आपल्याला काय मिळेल, चार मिळेल.
म्हणून पंधरा मजुरांना खुरपणी करण्यास चार दिवस लागतील. तर ही अशा प्रकारची गणितं ही खूप छोटी लहान आहेत, पण फक्त याची जी दिलेली माहिती आहे ती आपल्याला प्रत्येक वेळी लिहायची आहे. म्हणून काय होतं, हे आपल्याला गणित खूप मोठं असल्यासारखं वाटतं, पण तसं नाही. हे गणित ही गणित एकदम सोपी आणि एकदम लहान गणितं आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न, मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत? दिवसांची संख्या व वाचायच्या पानांची संख्या यांचे प्रमाण व्यस्त आहे. दिवसांची संख्या व वाचायची पाने यांचा गुणाकार स्थिर आहे. रोज चाळीस पाने वाचल्यास दहा दिवसात पुस्तक पूर्ण होते. म्हणून आठ दिवसात पुस्तक पूर्ण करण्यासाठी रोज यक्स पाने वाचावे लागतील असे मानू. म्हणून काय होईल तर आठ गुणिले यक्स बरोबर दहा गुणिले चाळीस. म्हणून यक्स बरोबर काय होईल तर दहा गुणिले चाळीस भागिले आठ. म्हणून यक्स बरोबर काय मिळेल आपल्याला तर आठा पंचे चाळीस आणि दहा गुणिले पाच हा गुणाकार होईल. काय येईल गुणाकार हा पन्नास. म्हणून दररोज पुस्तकाची पन्नास पाने वाचावी लागतील. तर आपले पहिले दोन प्रश्न पूर्ण झालेले आहेत. चला तर मग आपण तिसरा प्रश्न पाहूयात. मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे. ती बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे. म्हणून बारा किलोमीटर जाण्यासाठी मेरीला एक्स तास लागतील असे मानू. मग काय होईल तर इथे काय करायचं आपल्याला, वेग गुणिले वेळ हे सूत्र वापरायचं आहे. वेग गुणिले वेळ बरोबर काय अंतर. तर इथे वेग दिलेला आहे आपल्याला, वेग काय दिलेला आहे ताशी सहा किलोमीटर. वेळ काय आपण एक्स मानणार आहोत, म्हणून काय होईल सहा गुणिले एक्स होईल. आणि अंतर किती दिलं आहे आपल्याला तर बारा किलोमीटर. म्हणून हे समीकरण कसं मिळेल आपल्याला तर सहा गुणिले एक्स बरोबर बारा. म्हणून एक्स बरोबर काय होईल तर बारा भागिले सहा. म्हणून एक्स बरोबर काय मिळालं आपल्याला सहा दुनी बारा, म्हणून दोन मिळेल.
तर एक्स बरोबर दोन म्हणजेच काय, तर दोन तास. तर ताशी सहा किलोमीटर वेगाने बारा किलोमीटर अंतर जाण्यासाठी मेरीला दोन तास लागतील. त्यानंतर वेग चार किलोमीटर झाल्यास लागणारा वेळ वाय मानू. इथे वेग बदलला आहे, अंतर आहे तेच राहील, त्यामुळे ह्या सूत्राचा वापर आपण परत करणार आहोत. तर काय होईल, चार गुणिले वाय बरोबर बारा. मग काय होईल, वाय बरोबर बारा भागिले चार, म्हणून वाय बरोबर काय मिळेल आपल्याला, तर तीन मिळेल, म्हणजेच काय तीन तास. म्हणून ताशी चार किलोमीटर वेगाने बारा किलोमीटर अंतर जाण्यासाठी मेरीला तीन तास लागतील. चौथा प्रश्न, एका शासकीय गोदामातील धान्यसाठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? माणसांची संख्या वाढली की धान्यसाठा कमी दिवस पुरेल. माणसांची संख्या व धान्यसाठा पुरणारे दिवस यांचे प्रमाण व्यस्त आहे. माणसांची संख्या व धान्यसाठा यांचा गुणाकार स्थिर आहे. चार हजार माणसांना धान्यसाठा तीस दिवस पुरतो, म्हणून सहा हजार माणसांना धान्यसाठा एक दिवस पुरेल असे मानू. म्हणून काय होईल, तर सहा हजार गुणिले यक्स बरोबर चार हजार गुणिले तीस होईल. म्हणून यक्स बरोबर चार हजार गुणिले तीस भागिले काय होईल, सहा हजार इकडे गुणिले ते इकडे काय होईल, बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन भागिले होईल. आता इथे यक्स बरोबर काय येईल, तर यांचा आता भागाकार करूयात. तर ह्या तिन्ही शून्यांना काय करूयात, ह्या तिन्ही शून्य निघून जातील. त्यानंतर काय होईल, तीनने याला भाग घालूयात, तीन दहा तीस आणि तीन दुनी सहा. आता परत काय होईल, बे के बे, बे दुनी चार, म्हणजेच काय होईल दोन गुणिले दहा. म्हणून यक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, तर दहा दुनी वीस. म्हणून सहा हजार माणसांना धान्यसाठा वीस दिवस पुरेल. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.